दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की उजनी धरणातून उन्हाळा हंगामाकरता म्हणून पहिलं आवर्तन सुरू करण्यात आलेलं आहे. आज 6 मार्च गुरुवारी दुपारी 1 वाजल्यापासून मुख्य कालव्यामध्ये 500 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया धरण व्यवस्थापनानं सुरू केलेली आहे आणि हळूहळू हा मुख्य कालव्यातला विसर्ग वाढवला जाईल आणि डाव्या आणि उजव्या कालव्यामधून पाणी शेतीला दिलं जाणार आहे. दरम्यान उजनी धरण सध्या उपयुक्त पाणी पातळीमध्ये 48.31% इतकं भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणी साठा हा 89.54 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 25.88 TMC इतकं आहे. सध्या उजनीतून सीना माढा योजनेकरता 333 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे, तर भीमा सीना जोड कालव्यामध्ये 80 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि आता मुख्य कालवा सुरू करण्यात आलेला आहे. 500 क्युसेकचा विसर्ग यामध्ये सोडण्यात आलेला आहे. कालच 5 मार्च रोजी बुधवारी मुंबईमध्ये उजनी कालवा सल्लागार समितीची बैठक जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली होती आणि यामध्ये उन्हाळा हंगामामध्ये 2 पाण्याची आवर्तन देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यानुसार शेतीसाठी पहिलं आवर्तन हे 6 मार्चपासून सुरू होईल, ते 6 मार्चला सुरू करण्यात आलं आहे, ते 15 एप्रिलपर्यंत चालणार आहे. जवळपास 40 दिवसाचं हे आवर्तन असेल आणि त्यामध्ये 8.50 TMC पाणी हे शेतीसाठी दिलं जाणार आहे. आणि यानंतर शेतीसाठी जे दुसरं आवर्तन द्यायचं आहे ते तातडीनं एप्रिल महिन्याच्या 15 तारखेपासूनच सुरू करून ते 25 मेपर्यंत जवळपास हे आवर्तन चालणार आहे आणि याकरता म्हणून 7.5 TMC पाण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. भीमा सीना जोड कालव्याचं पहिलं आवर्तन हे आता 6 मार्च ते 4 एप्रिल दरम्यान सुरू राहील. त्यामधून 2.20 TMC पाणी हे शेतीसाठी दिलं जाईल. याचबरोबर भीमा सीना जोड कालव्याचं दुसरं आवर्तन 5 एप्रिल ते 3 मे या दरम्यान असणार आहे. याकरता 2 TMC पाण्याचं नियोजन करण्यात आलं आहे, राखीव ठेवण्यात आलं आहे. भीमा नदीतून सुद्धा 2 पाण्याची आवर्तनं उन्हाळा हंगामामध्ये दिली जाणार आहेत. याचं पहिलं आवर्तन 6 ते 20 एप्रिल दरम्यान सुरू राहील. दुसरं आवर्तन जे आहे ते 26 ते 7 जून, 26 मे ते 7 जून या दरम्यान, म्हणजे पावसाळा सुरू होईपर्यंत 2 पाण्याची पाळी ह्या नदीमधूनही सोडल्या जाणार आहेत. नदीमधून पहिलं आवर्तन जे सोडलं जाईल त्याकरता 6.5 TMC पाणी लागणार आहे आणि दुसरं आवर्तन जे नदीमध्ये सोडायचं आहे त्याकरता 4.5 TMC पाणी लागणार आहे. सध्या धरणाची स्थिती जर पाहिली तर हे धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये 48% इतकं भरलेलं आहे. मात्र जून 30 2025पर्यंत म्हणजे पावसाळा सुरू होईपर्यंत धरणाची जी स्थिती असेल ती वजा 40% अशा स्थितीमध्ये धरण पोचू शकतं, एवढी आवर्तनं जर सोडली गेली तर. आणि या पाण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यंदा उन्हाळा हंगामामध्ये 2 पाळ्या देत आहेत. यातली पहिली शेतीची पाळी आता सुरू करण्यात आलेली आहे आणि दुसरी पाण्याची जी पाळी द्यायची आहे उन्हाळा हंगामातली ती 15 एप्रिल ते 25 मेच्या दरम्यान असणार आहे. दरम्यान आज 6 मार्चपासून उजनीचं उन्हाळा हंगामाचं पहिलं आवर्तन सुरू करण्यात आलेलं आहे.